माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मला इंग्लिश बोलता येऊ किंवा न येऊ, मी आज राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय. आज मी तुमचा अर्थसंकल्प 6.5 लाख कोटीचा मी सांभाळतोय. 6.5 लाख कोटी, याच्यामध्ये त्याला म्हणा टिंब काढून दाखव 6.5 लाख कोटी. एक मिनिट, तो माझा पुतण्याच आहे, मी टीका करणंही बरोबर नाही, कारण शेवटी वास्तविक लोणी भापकरकरांनो, मी मागे लोकसभेला सुनेत्राला उभं नको होतं करायला, माझ्याकडनं चूक झाली, मी कबूल केली.
अजितदादा जेव्हा पूर्वी बजेट मांडत होते त्या बजेटला शिस्त होती, पण भाजपबरोबर गेल्यानंतर जे बजेट अजितदादांनी मांडलेलं आहे त्याला कुठलीही शिस्त राहिलेली नाही. इंग्लिश हा विषय एवढा महत्त्वाचा नसला, पण जेव्हा आपण तिथं फायनान्स मिनिस्टर असतो, जेव्हा आपण तिथं एखादं बजेट मांडत असतो, पूर्वी दादा हेच म्हणायचं असतं की शिस्त असणं फार महत्त्वाचं आहे. पण आज बेशिस्तपणा त्या बजेटमध्ये का आलाय, तर भाजपमुळे आलाय. आता संगतच तशी असेल, संगतच जर बेशिस्त असेल, काही प्रमाणात त्याचा इम्पॅक्ट नाही तर त्याचा प्रभाव हा बजेटवर आलाय असं आपल्याला म्हणावं लागेल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.